आमची शेतापर्यंत पडायची वेळ आली. आमच्या घरात घुसला बिबट्या. अहो, माणसाचं काही आहे का नाही तुम्हाला? तुम्हाला बिबट्या महत्वाचे, माणसं महत्वाचे नाही.
आमची बाई आम्हाला भरून पाहिजे, आम्हाला काय माहित नाही.
कोपरगाव तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यांची मालिका सुरूच असून आज पुन्हा एकदा येसगाव शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात शांताबाई अहिलाजी निकोळ, वय साठ, राहणार येसगाव या महिलेचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार शांताबाई सकाळच्या सुमारास शेतात गवत कापण्यासाठी गेल्या होत्या. यावेळी झुडुपामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानकपणे झडप घातली. हा हल्ला इतका भीषण होता की त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही दिवसांपूर्वी टाकळी शिवारात तीन वर्षीय नंदिनीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर नागरिकांनी तीव्र आंदोलन केलं होतं. मात्र ठोस उपाययोजना न झाल्यानं आज पुन्हा एकदा निरपराध महिलेचा बळी गेलाय. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन छेडत वन विभागाविरोधात निषेध नोंदवलाय आणि जोपर्यंत हा बिबट्या ठार मारला जात नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा दिलाय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच आमदार आशुतोष काळे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी अधिकाऱ्यांना नरभक्षक बिबट्याला ठार करण्याच्या उपाययोजना शासनानं कराव्या अशी मागणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली असून वन विभागानं नागरिकांच्या सुरक्षेसाठी तातडीनं उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सध्या परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता असून पोलीस आणि वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी तैनात झालेत. ग्रामस्थांमध्ये अजूनही भीतीचं सावट कायम आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.